चौकुळ येथे मंगळवारी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व चौकुळ विकास सेवा सोसायटी चौकुळ यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत उपस्थित होते. शेती आणि जोडधंदे यातून महिला व गावातील तरुणांना गावातच राहून रोजगार कशा पद्धतीने मिळेल यावर या मेळाव्यामध्ये चर्चा झाली. चौकुळ विकास सेवा सोसायटीचे अध्यक्ष मनोहर उर्फ बाबू गावडे यांनी पाहुण्यांचे स्वागत करत चौकुळमध्ये असलेल्या जमीन प्रश्नामुळे बँकांमार्फत सहकार्य मिळत नसल्याची खंत व्यक्त केली व चौकुळ गावामध्ये शेतीविषयक अडचणीबाबत आपले मनोगत व्यक्त केले.
एक तर हा गाव सगळ्यात उंच आहे, सगळ्यात जास्त पाऊस सरासरी 350-400 इंच पाऊस पडतो. त्याच्यामुळे इथे बाकी झाडं कुठचीच होत नाही, ना काजू ना आंबा ना फणस, फक्त वांगणी भात शेती होते आणि नागलेणी होते. सध्या आपल्याकडे जमीन नाही, त्याच्यामुळे आपण ती शेती करू शकत नाही. रानटी जनावरांमुळे भात शेती करू शकत नाही, कारण आता रानटी जनावरं बरीच झालेली आहेत आणि पशुपालन सुद्धा आता दिवसेंदिवस घटत आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे वन्य प्राणी. जवळजवळ गेल्या महिनाभर 30 ते 40 जनावरं वाघाने मारली.
यानंतर चौकुळ गावचे माजी सरपंच गुलाबराव गावडे यांनी गावामध्ये वाढत चाललेल्या बेरोजगारीमुळे इथल्या भौगोलिक व वातावरणीय परिस्थितीमध्ये येणाऱ्या अडचणी यामुळे शेतकऱ्यांनी बंद केलेली शेती यावर सर्वांचा विपरीत परिणाम झाल्याचे सांगितले. येत्या काळात चौकुळ गावातील सिंधुदुर्ग जिल्हा बँक चौकुळ शाखा बंद पडण्याची भीती व्यक्त केली. तर ही बँक बंद होऊ नये म्हणून गावकरी प्रयत्न करतीलच, परंतु सतीश सावंत यांनीही प्रयत्न करावेत असे साकडे घालण्यात आले.
या प्रसंगी सर्वात प्रथम जर कोणाचं अभिनंदन करेन तर ते या सोसायटीचे चेअरमन सन्माननीय बाबू गावडे, ज्यांच्या प्रयत्नातून हा सुंदर आणि एक चांगला कृतज्ञतापूर्वक सोहळा होतो आहे. कृतज्ञतापूर्वक अशासाठी म्हणेन की आतापर्यंतच्या इतिहासात सोसायटी आहे या गावात याचं भान सुद्धा कोणाला राहिलं नव्हतं आणि बऱ्याच अंशी जमीन आणि जामीन याच्यामधला जो फरक बाबू गावडेंनी सांगितला आणि त्याच कारणास्तव सोसायटीचं कामकाज थोडंसं या गावात होताना दिसत नव्हतं. परंतु त्यांनी आजच्या या मेळाव्यातून हे दाखवून दिलं की विकास सोसायटीचं कामकाज सुद्धा एखाद्या चेअरमनने मनात आणलं तर ते किती सुंदरतेने आणि सहजतेने होऊ शकतं. मी 20 वर्षापूर्वी जेव्हा जिल्हा बँक आली त्यावेळी फक्त आणि फक्त एका चौकुळ गावापुरती आली, कारण आपण पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरलात तर तिथे असं लक्षात येईल की जिल्हा बँकेची शाखा फक्त केवळ आणि केवळ एका गावापुरती नाही. परंतु आता या ग्लोबलायझेशनमध्ये असं झालं की आपल्या एका गावापुरती ही शाखा चालवणं फार कठीण झालेलं आहे आणि याचाच परिणाम आपल्या शाखेवरती झालेला आहे आणि त्यामुळे कदाचित 1-2 वर्षात असाही निर्णय होऊ शकतो की ही शाखा बंद होण्याची शक्यता आहे. गावं इतकी दुर्गम आहेत की आपल्याला कनेक्ट होताना फार अडचणी निर्माण होतात आणि ही संस्था, ही बँक जर आपण बंद केली किंवा बंद अवस्थेच्या दिशेने किंवा आंबोलीला जोडली तर फार मोठं नुकसान या गावामध्ये होणार आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण संचालक मंडळांना या गावाची भौगोलिक परिस्थिती आपण लक्षात आणून द्या आणि ही बँक आपल्या गावात कायम ज्या पद्धतीने चालू आहे त्या पद्धतीने चालू राहील अशी.
तर सतीश सावंत यांनी या बँकेच्या माध्यमातून शेतीविषयक व सर्व अडचणी सोडवल्या जातील असे आश्वासन दिले.
आज या ठिकाणी उपस्थित आहे. साधारण 8-10 दिवसापूर्वी या ठिकाणी तुमच्या सोसायटीचे चेअरमन, काही सहकारी सदस्य जिल्हा बँकेत आल्यानंतर त्यांनी सोसायटी जिल्हा बँकेकडनं काही अपेक्षा व्यक्त केल्या आणि त्याबद्दल ह्या गावाबद्दल जी आपुलकी जी आहे, शेवटी ह्या गावामुळे आज या देशाचं संरक्षण होत आहे. आणि मला वाटतं 300-350 ह्या गावामध्ये माजी सैनिक आहेत, काही लोक सध्या सैन्यामध्ये आहेत. आणि या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर निश्चितच ह्या गावाबद्दल बघण्याचा दृष्टिकोन एक शेतकरी म्हणून असेल, जिल्हा बँकेचा संचालक म्हणून असेल, जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून असेल, मला निश्चितच ह्या गावाबद्दल एक सार्थ अभिमान मला या गावाबद्दल आहे. आज अभिमान आर्थिक वाद पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. नगरमध्ये एका सोसायटीला काही 2 वर्षापूर्वी जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून मी डॉक्टर देवधर गेलो. त्या सोसायटीची उलाढाल तुमच्यासारखी चौकुळ विविध कार्यकारी सेवा सोसायटी अशी त्या ठिकाणी नगरमधल्या असलेल्या सोसायटीची उलाढाल ज्यावेळी मी माहिती घेतली आणि त्या सोसायटीला भेट दिली, साधारण विचार करा किती उलाढाल असेल, तुमचा अंदाज काय असेल? एका नगरमधल्या एका सोसायटीची उलाढाल काय असेल अंदाज सांगा मला. 200 कोटी रुपये उलाढाल आहे. तिथे राष्ट्रवादी.
यावेळी भगीरथ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रसाद देवधर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायावर मार्गदर्शन केले.
मध्ये एक शेतकरी मला येऊन भेटला आणि मला, डॉक्टर तुमच्या जिल्ह्याचं दूध किती? मी त्याला म्हटलं सगळे मिळून 4000 लिटर, 10,000 लिटर, मॅक्झिमम म्हटलं आम्ही 18,000 लिटर पर्यंत पोहोचलो. मी गोकुळ होतो किंवा जिल्हा दूध संघ होता, आमची मजल 20,000 लिटरच्या पलीकडे सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून गेलेली नाही. तो मला नाशिकचा शेतकरी सांगत होता, आमच्या एका गावातलं दूध संकलन गुलाबराव 12,000 लिटर आहे. आणि मी त्याला विचारलं तू काय करतोस? तेव्हा तो म्हणाला मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. आणि मी त्याला विचारलं अरे तू मेकॅनिकल इंजिनियर असतो ते दुधाचं कसं काय करतोस? ते म्हणाले मला म्हणाले दुधाचं मेकॅनिक समजलाय, जसं गाडीचं समजलंय तसं दुधाचं समजलंय. म्हणजे मी जशी चौकशी करतो की ॲव्हरेज किती, तसा मी चौकशी करतो गाय दूध किती देते, म्हैस दूध किती देते. आणि 8 लिटरच्या खालचं जनावर परवडत नाही हे अर्थशास्त्र सांगतं. म्हणजे तुम्ही बँकेकडनं जर कर्ज घेतलं असेल आणि 8 लिटरच्या खाली जर जनावर तुमच्याकडे जर असेल तर तुमचं कर्ज फेडण्याची शक्यताच कमी कमी होत जाते. त्याच्यामुळे जातीवंत.
कॅमेरामन पंकज मडियेसह त्रिविक्रम सावंत, Kokan Live Breaking साठी चौकुळ.